Ladki Bahin E K Y C O T P येत नाही, कधी होणार दुरुस्त? दोन कारणे दुरुस्त होणार. त्यापूर्वी लाडकी बहीण योजनेविषयी आपण माहिती जाणूया, त्याच्यानंतर प्रत्यक्ष पाहूया की लाडकी बहीण योजनेत ई के वाय सी का होत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in E K Y C सुविधा आता उपलब्ध आहे. आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाभार्थ्यांनी ई के वाय सी करायचं आहे. तर लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणं आवश्यक आहे. ई के वाय सी झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाण्यासाठी खालील वेबसाईटला भेट द्या. याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत महिलेचं आधार कार्ड, पतीचं आधार किंवा वडिलांचे आधार कार्ड आणि आधार लिंक मोबाईल क्रमांक. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, S T T P S oblique hash Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाला आपल्याला भेट द्यायची आहे. याच्यावरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पहिल्याच पानावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. म्हणजे हा जो रकाना आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो असा लक्षात ठेवा, लाभार्थी महिलेचं आधार क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला कॅप्चा कोड जशाच्या तशा टाकायचा आहे आणि खालच्या साईडला आपण पाहू शकता आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे, मी सहमत आहे. नंतर ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओ टी पी पाठवावरचं क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर error unable to send O T P हा मॅसेज येत आहे. हा मॅसेज नक्की काय आहे, कशामुळे येत आहे, कधी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, याचं पहिलं कारण आहे की आधार क्रमांकाला ओ टी पी येत नाही, त्याच्यामध्ये काही अडचण असू शकते. ज्यावेळेस आधारचं दुरुस्त होईल त्यावेळेस ओ टी पी तुमच्या मोबाईल क्रमांकावरती येईल. दुसरी गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी करण्यासाठी भरपूर जण या वेबसाईटला भेट देत आहे, त्याच्यामुळे सुद्धा या वेबसाईटवरती ओ टी पी येण्यास काही अडचण होत आहे. सध्या याच्यावरती कामकाज चालू आहे. काही तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी error unable to send O T P दाखवत आहे. लाडक्या बहिणींनो, आधार कार्डचा मोबाईल नंबर आपल्या क्रमांकाला लिंक असल्यामुळे आधार कार्ड आणि वेबसाईटमध्ये काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे या ठिकाणी ओ टी पी येत नाही आहे. काही दिवसानंतर दुरुस्त होऊन हा ओ टी पी येण्यास सुरुवात होईल. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ही जी प्रक्रिया मोबाईलवरून सोप्या पद्धतीने करता येईल. तर पुढील दोन महिन्यात ही प्रक्रिया लाभार्थ्यांनी पूर्ण करण्याचे आवाहन दिलेले आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, घाबरून जाऊ नका. आपल्या जवळ दोन महिने आता शिल्लक आहेत. याच्यामध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे तांत्रिक अडचण जशी दूर झाल्यास त्यावेळेस लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही ई के वाय सी करू शकता. तर लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी प्रक्रिया ही सध्या चालू आहे, पण ओ टी पी येत नसल्यामुळे लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येत आहे. तर येत्या एक ते दोन दिवसामध्ये हा एररसुद्धा निघून जाईल. आणि लाडक्या बहिणींनी अद्याप ई के वाय सी केलं नसेल तर ई के वाय सी लवकर करून घ्या, जेणेकरून पुढील जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो थेट लाभार्थ्यांना या ठिकाणी मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, प्रत्येकाची ई के वाय सी दोन महिन्याच्या आतमध्ये होणार. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्याला हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिला वर्गांकडे शेअर करा. धन्यवाद.